कमजोर युक्रेनने बलाढ्य अशा रशियाची चाळीस विमानं पाडली. रशियाला मोठा धक्का होता, तरीसुद्धा रशियाने कोणती लपवा छपवी न करता आपल्या देशाच्या जनतेसमोर हे तथ्य मांडलं, पारदर्शीपणा दाखवला, जगासमोर सुद्धा मांडलं. मग त्याचप्रमाणे भारत पाकिस्तान संघर्षामध्ये पाकिस्तानने भारताची सहापेक्षा जास्त विमानं पाडली अशा प्रकारचा संशय आहे. मग पाक मोदी सरकार लपवाछपवी का करते आहे? काय आहे याच्यामध्ये दडवण्यासारखं? जर रशियासारखा बलाढ्य देश आपल्याला मोठा सेटबॅक मिळालं तरी न लाजता आपल्या जनतेसमोर तथ्य मांडतं, तर मोदी सरकार का मांडत नाहीये? की रशियाचा सगळा कारभार पारदर्शी आहे म्हणून रशियाला भीती वाटत नाहीये, परंतु आमच्या सरकारचा कारदा कारभार हा पारदर्शी नाही. काय आम्ही जी राफेल विमानं फ्रान्सकडनं घेतली ती काय आठ दहा ओरिजिनल आणि बाकीची डुप्लिकेट घेतली का? अशी पोल खुलण्याची भीती आहे का? काय आहे? तेव्हा याची तपासणी होऊ द्या आणि जनतेसमोर मोदी सरकारने तथ्य मांडावं की खरोखर ओरिजिनल विमानं होती की डुप्लिकेट विमानं होती.